श्री स्वामी समर्थ. मी मालिनी, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप मनापासून आभार. आज आपण निघालेलो आहोत एका कार्यक्रमाला. आता कार्यक्रम असा आहे की या कार्यक्रमामध्ये आपल्याला भाषण करायचं आहे आणि त्या भाषणामध्ये पहिलं प्रात पारितोषिक, दुसरं पारितोषिक. तर मला वाटलं चला मग त्यापूर्वी आपण इथे आलेलोच आहोत तर स्वामींचं दर्शन घेऊया, कारण स्वामींच्या केंद्रामध्ये आलो आणि म्हटलं स्वामींना दर्शन घेऊन आता जे काही आपला आनंदाचा क्षण, चांगला क्षण काही पण काही भेटू द्या, काही मिळू द्या, आपण यासाठी स्वामींना काहीतरी नेहमी मागतच राहतो. मग म्हटलं चला आपण स्वामींचं केंद्र तिथून जवळ होतं तर स्वामीच्या केंद्रात पोहोचलो. स्वामींची ती मूर्ती पाहून आणि ते गुरुपौर्णिमेला केलेलं डेकोरेशन तसंच दिसलं त्या केंद्रामध्ये आणि खरंच खूप आनंद झाला. स्वामींना खूप दिवसाच्या नंतर केंद्रामध्ये दर्शन मला मिळालं आणि त्यांना पाहून आनंद तो झाला ना, तो सांगणं खरंच अशक्य. आणि बराच आणि तिथे दुपारची वेळ होती त्यामुळे काही गर्दी नव्हती, कारण सकाळी आणि सायंकाळी आरतीच्या वेळेला केंद्रात जरा जास्त गर्दी असते. आणि सायंकाळच्या तयारी आणि साफसफाई ते काका करतच होते बघा. खरंच त्यांचं भाग्य म्हणावं, त्यांना आतमध्ये जाऊन आरतीची सेवा करण्याचं भाग्य मिळालं. तर तर आता पोचायचं आहे आपल्याला कार्यक्रमस्थळी जिथे भाषण आहे. आणि माझी पहिलीच वेळ होती भाषणाची. भाषण कसं होईल स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्हीच बघा आणि तुम्हीच माझ्याकडे लक्ष राहू द्या की मी पहिल्या प्रथम ती तयारी करते.
हा, विषय आहे हा संस्कारक्षम पिढीसाठी आजही मा जिजाऊ.
तर सर्व मान्यवरांचे मनापासून स्वागत. एका आपण सर्वांनी एका धर्मीला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, कारण आम्हाला आपण आणि इथे बसलेल्या सर्व महिलांचे मनापासून सर्वांचे स्वागत आणि सर्वांना नमस्कार. आता आजचा माझा जो विषय आहे तो म्हणजे संस्कारक्षम पिढी पिढीला आजही जिजाऊची गरज. आता आजही जिजाऊची गरज का आहे प्रत्येक स्त्रीला? कारण बघा, आपण स्त्री आहे आणि आपण आपल्या मुलांना घडवतच आहोत. आता आपण म्हणतो की आमच्यामध्ये काही जिजाऊ नाही का, आम्ही त्या मुलांना शिकवत नाही का? शिकवतो ना. आपण आपल्या मुलांसाठी चोवीस तास धडपड करतो. माझा मुलगा इंजिनियर होणार, माझा मुलगा डॉक्टर होणार, माझा मुलगा हे होणार, माझी मुलगी ते होणार, हे आपण सगळीकडे ठरवलेलंच आहे. पण आपण त्यांच्यासाठी त्यांना सुसंस्कार कसे, आपण त्यांना सुसंस्कार म्हणजे त्यांच्यासाठी एक वेळ काढा अर्धा तास. आता मॅडमने सांगितलं की त्यांचा ह्या मॅडमने की त्यांचा तुम्ही स्कूल बॅग जी बॅग असते ती चेक करून बघत जा, त्यांचं काय चाललंय ते पाहत जा. तर तुम्ही तुमच्या मुलांना जर दररोजचा अर्धा तास बाजूला काढा एक जिजाऊ होण्यासाठी, कारण त्यांच्यासोबत जर तुम्ही नेहमीचं नातं ठेवलं तर मुले मोठे झाल्याने सुद्धा तुम्हाला त्यांचा त्रास जाणवणार नाही. बघा, लहान मुले आहेत, ते मातीचा पुतळा ते घडवतात.
काय म्हणे एक स्त्रीच म्हणू शकते प्रत्येक घरातली. आता जिजाऊ मातेनं मुला म्हणजे शिवाजी राजांना फक्त त्यांना संस्कार नाही तर त्यांना गर्भसंस्कार, शिशु संस्कार, बालसंस्कार आणि युवा संस्कार सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे एवढं हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केली. तेही औरंगजेब सारखा ते एक क्रूरकाय व्यक्ती होता, त्यावेळेला सुद्धा त्या राजाच्या याच्यात एवढं राज्य स्थापन केली, अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. फक्त शिवाजी महाराजच नव्हे तर जिजाऊच्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा सक्षम होता. प्रत्येक गोष्टी त्याला चांगल्या म्हणजे आपण म्हणतो ना की अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. तर आपल्या मुलांना मला एवढंच म्हणायचं तुमच्या सर्व महिलांना की तुमच्या जी लपलेली जिजाऊ आहे तिला बाहेर काढा. प्रत्येकीमध्ये आहे जिजाऊ, फक्त तिला आपल्याला बाहेर काढायचं आहे. आता बाहेर काढायचं म्हणजे आपल्या मुलांना काय चाललंय, मुलांशी सं म्हणजे संवाद साधा, त्यांच्याशी मैत्री करा. मोठी मुलगी अशी तिला मैत्रिणीसारखं बोला, म्हणजे तिनं कुठलीच गोष्ट तुमच्यापासून लपवली नाही पाहिजे. कारण लहान मुलगा जर घडला तर मग ती सुद्धा आजकाल आपण काय म्हणतो कलियुग चालू आहे, बाहेर काय वातावरण चालू आहे आणि या वातावरणामध्ये जर आपण आपल्या मुलांकडे लक्ष दिलं तर खरंच आपली युवा पिढी सुधारली तर आपलं सर्व राष्ट्र सुधरेल ना. आणि मग त्यावेळेला आपण एक जिजाऊ म्हणून आपल्याला सुद्धा स्वतःला अभिमान वाटला पाहिजे की खरं प्रत्येक स्त्रीच, कारण आऊसाहेब जिजामातेचं नाव, जसं की सावित्रीबाई फुलेंचं नाव, आपल्या अहिल्यादेवी होळकरांचं नाव आजही आपण का घेतो, कारण त्यांनी तसे पिढी घडवली, पिढीला घडवलं. आणि म्हणूनच आज सुद्धा संस्कारक्षम पिढीसाठी जिजाऊ मातेची खरंच आपल्याला सर्वांनाच गरज आहे आणि सर्वांच्या मध्ये जिजाऊ लपलेली आहे, तिला आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि एक सक्षम पिढी आपल्याला, सुसंस्कारित पिढी आपल्याला बनवायची आहे.
तसं भाषण कसं वाटलं काय माहीत, तुम्हाला आवडलं का? आणि आता तिथला रिझल्ट यायचा राहिला की खरंच कुणाचा नंबर निघतो ते. आता घरी आलो तर घरी झटपट भाजी काय करावी आणि भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे ठरवलं की चला डुबक वड्याच करूया, कारण डुबक वड्या ह्या लवकर होतात आणि त्याच्यासाठी मी मसाला अगोदरच बनवून ठेवलेला होता. मग थोडंसं लसण, जिरे, मोहऱ्या टाकून एक कांद्याची गिरवी तयार करून मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण कधी भाज्या करायच्या असल्या की ती लगेच आपण टाकून घ्यायची. आणि चार पाच कढीपत्त्याचे पण पानं मी त्यामध्ये टाकले, कारण चव पण छान लागते कढीपत्त्यामुळे. आणि हा जो मसाला आहे तो मी नेहमीसाठीच हा वड्यांसाठी, आपल्या येसूर वड्यासाठी मी मसाला करून ठेवते ठेवत असते. आणि असे पॉकेट पण मी कुणी मागितलं तर एक छटाक, दोन छटाक, पाव किलो, एक किलो असं देत असते, कारण लगेच मसाला, गरम मसाला आणि ती थोडंसं एक चमचा जरी टाकलं तर आळून पण छान येते आणि चव पण येते, कारण लगेच ते मसाला तयार करण्याची आपल्याला गरज भासत नाही. कारण तो येसूर मसाला मी अगोदरच भाजून एक बरणी भरून तयार करून ठेवते. एक किलो जर करून ठेवला तर दोन तीन महिने जातो आणि त्याला काहीही होत नाही. आणि आता यासाठी मध्ये आपल्याला वड्या करायच्या आहेत, तर तेल आहे मी अर्धा कप बेसन पीठ, थोडंसं मीठ, चटणी, थोडीशी हळद आणि त्यामध्ये जिरे आणि धणे पावडर, कारण कोथिंबीर आज नव्हती तर मी धणे पावडरच टाकलेला आहे. तर असा उंडा मळून घ्यायचा आणि कशामुळं तर ते पोळपाटावर आपल्याला चिटकलं नाही पाहिजे. मग घट्टसर उंडा मळून घेतल्याच्यानंतर माझ्याच्यानं थोडा पातळ झाला तर त्यात आणखी थोडंसं मी बेसन पीठ घातलं, कारण भरपूर चटणी मीठ वगैरे मी टाकलेलं आहे त्यामध्ये. उंडा मळून झाल्याच्यानंतर त्याची आपण एक पोळी लाटायची छोटी, आणि पोळी लाटताना तेल किंवा पीठ दोन्हीचाही आपण वापर करू शकतो, कारण तेलाच्यानं थोडं चिटकते तर पीठ पण आपण घालू शकतो, असं काही नाही. बेसन पिठाच्या याच्यामध्ये आपण लाटली तरीही चालते, कारण लवकर घाई असली ना की मग फास्ट याच्यामध्ये होते. आणि मग त्याच्या कापण्या व्यवस्थित तयार करून नंतर आपण त्या मसाल्याचं, आता ते मसाल्याचं मी गॅस बंद केला होता कारण मसाला हा करपत होता इकडे वड्या होईपर्यंत. मग त्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि दोन वाट्या पाणी पुरेसं होतं तेवढ्या आपल्या वड्यासाठी, कारण वड्या थोड्या आहेत आणि तुम्हाला जर जास्त माणसांच्या वड्या करायच्या असल्या तर मसाला जास्त घ्यायचा आणि पण आपण जास्त पीठ मळून जास्त वड्या बनवायच्या त्याप्रमाणे. आता हे दोनच माणसाचे मी केलेले आहेत तर त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवत आहे ते की झटपट वड्या अशा बनवल्या. आणि खरंच त्यामध्ये मीठ माझं घालायचं राहिलं होतं, लगेच मीठ घालून घेते आणि त्या कापणीच्या वड्या आहेत त्यामध्ये टाकायच्या. आणि त्या ज्या वड्या आता टाकल्याच्या नंतर व्यवस्थित त्याला हे करून घ्यायचं, मिक्स करायचं, कारण एखाद्या वड्या वरच राहतात, आदरच राहतात, कारण यांना आपण बेसन करून थापटलेलं नाही तर पीठ उंडा कणिक मळून लाटलेल्या वड्या आहेत, त्यामुळे पाच मिनटं आपल्याला गॅसवर त्याला झाकण ठेवून शिजू द्यावंच लागणार आहेत. आणि त्यानंतर बघा इतका मस्त वड्या बनलेल्या आहेत आणि खूप छान पण दिसत आहेत.